नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत प्रभावी आणि प्राचीन असा उपाय जाणून घेणार आहोत. गुरुवारी दिवा लावण्याची लक्ष्मी प्राप्तीची गुप्त पद्धत. ही पद्धत अनेकांनी करून पाहिली आहे आणि त्यांच्या घरी धन, संपत्ती, भाग्य आणि प्रसन्नता कायमची स्थिरावली आहे. गुरुवार का महत्त्वाचा? गुरुवार हा दिवस देवगुरु बृहस्पती यांचा. बृहस्पती म्हणजे धन, समृद्धी, सुदैव, घरातील शांतता, बिझनेस प्रगती. गुरुवारी दिवा लावावा की बृहस्पतीचा आशीर्वाद थेट घरात प्रवेश करतो आणि लक्ष्मी प्राप्तीचे दरवाजे उघडतात. तर कोणता दिवा वापरावा? शेणाच्या गोवऱ्यांचा दिवा, पितळी किंवा तांब्याचा दिवा, शेवटचा पर्याय मातीचा दिवा. परंतु सर्वाधिक प्रभावी दिवा म्हणजे गाईच्या तुपाचा दिवा. कारण गाईच्या तुपात दैवी ऊर्जा सर्वाधिक जास्त असते. दिव्यामध्ये काय ठेवावे? वातीचे प्रकार: एक वटी किंवा दोन वाती, पिवळा किंवा कापसाचा धागा, हळकुंडीत बुडवलेली वात अधिक शुभ मानली जाते. तेल: एक चमचा गाईचे तूप, नसेल तर थोडे तूप तीळ तेल मिश्रण करा. अतिरिक्त. थोडेसे हळद कुंकू, दोन वेलदोडे. दिवा नेमका कुठे लावायचा? गुरुवारी लक्ष्मीप्राप्तीसाठी दिवा कुठे लावावा? उत्तर दिशेला धन आगमनासाठी, ईशान्य दिशेला घरातील सकारात्मक ऊर्जा वाढण्यासाठी, गुरु ग्रहाची दिशा पूर्व, घराच्या देवघरात सर्व कामात यश देण्यासाठी. महत्त्वाचा नियम: दिवा जमिनीवर न ठेवता तांब्याच्या ताटात किंवा पाटावर ठेवावा. दिवा लावायची योग्य वेळ. गुरुवारी दिवा लावण्याची वेळ सायंकाळी 5:30 ते 7:30. संध्याकाळची प्रार्थना वेळ सर्वाधिक फलदायी ठरते. दिवा जितका जास्त वेळ जळेल तितके अधिक चांगले राहते. कोणता मंत्र म्हणावा? ओम श्री लक्ष्मी नमः किंवा ओम गुरुवे नमः 11 वेळेस म्हणा. शक्य असल्यास 108 वेळा म्हटलं तरी दिवा अत्यंत प्रभावी बनतो. गुरुवारचा खास नियम. गुरुवारी खालील 5 गोष्टी पाळल्या तर दिवा लावण्याचा परिणाम 10 पट वाढतो. पिवळे किंवा पांढरे कपडे. घरात वादविवाद नको. मीठ कमी वापरा. गरिबांना पिवळे काही द्या, जसे केळी, डाळ. पैसा उधार देऊ नका. दिव्याचा चमत्कार करतो. हा दिवा घरात निर्माण करतो चमत्कार, प्रचंड सकारात्मकता आणतो. नकारात्मक शक्तींचा नाश करतो. मन शांत, बिझनेस प्रगती, लक्ष्मी स्थिर राहते, घरात आरोग्य वाढते, पैसे अडकले असल्यास परत येतात.
व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला हा एक छोटासा उपाय सांगायलाच हवा. दिवा लावल्यानंतर शेवटी एक तांदळाचा दाणा दिव्याजवळ ठेवून प्रार्थना करा, आई लक्ष्मी, माझ्या घरात कधीही धनाची कमतरता पडू देऊ नकोस. हा उपाय गुरुवारी सलग 11 आठवडे करा. तुम्हाला सुख, समृद्धी, धन, भाग्य, प्रगती, अपेक्षित कामात यश असे चमत्कारिक परिणाम दिसायला लागतीलच. 11 आठवडे गुरुवार नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जय श्री लक्ष्मी माता आणि आपल्या व्हिडिओला हाईप द्या. धन्यवाद.